गणपतीची साफसफाई सगळ्यांची झाली असेलच. गौरी गणपती म्हणजे सगळ्यांचा लाडका सण, पण कामं सुद्धा भरपूर असतात. बाप्पाच्या आगमनाची तयारी, रोजचा नैवेद्य, येणारी पाहुणे मंडळी, कामं संपतच नाहीत. कामं जरी जास्त असली तरी गणपती म्हटलं की आनंद उत्साह भरपूर असतो. तर काही तयारी आपण गणपती यायच्या तीन चार दिवस आधीच करून ठेवली तर गणपतीत नक्कीच जास्त गडबड होणार नाही. सगळ्यात पहिले तर बाप्पाचे आवडते मोदकची पिठी तयार करणे. तर तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत सुकवून चक्कीतून बारीक दळून आणायचे. त्यानंतर मैद्याच्या चाळणीने चाळून डब्यात भरून ठेवायचं. पीठ न चाळता तसंच डब्यात भरलं तर लवकरच खराब होईल. सुगंधी मोदकची पिठी कशी तयार करायची ह्याचा व्हिडिओ तसेच मोदकचे भरपूर प्रकार आपल्या चॅनलवर आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच. ह्यासोबतच रोज लागणारं गहू तांदळाचं दळण सुद्धा करून ठेवू शकतो. त्यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याच्या वाट्या थोड्याशा भाजून घेतल्या आहेत. थंड झाल्यानंतर खोबऱ्याचे पातळ काप करून मिक्सरला बारीक करून सुकं वाटण तयार करून ठेवायचं. म्हणजे आयत्या वेळेस भाजीत घालायला लाईट वगैरे गेली तरी टोमॅटो किसून घालता येतो, आलं लसूण पण खलबत्त्यात कुटून घालू शकतो. त्यामुळे असं सुकं खोबऱ्याचं वाटण डबा भरून एकदा का करून ठेवलं की फ्रीज बाहेर दहा बारा दिवस तरी व्यवस्थित राहतं आणि फ्रीजमध्ये एक महिनाभर खराब होत नाही. आमच्याकडे तर हे सुकं खोबऱ्याचं वाटण बाराही महिने केलेलं असतं, त्यामुळे रोज रोज वाटण करायचं झंझट नाही. ह्याचप्रमाणे काही भाज्यांच्यात ओलं खोबरं सुद्धा लागतं, तर ओलं खोबरं सुद्धा खोवून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर चार पाच दिवस तरी छान राहतं. बऱ्याच भाज्यांच्यात शेंगदाण्याचं कूट पण लागतं किंवा उपवासाचे पदार्थ कोशिंबिरी बनवायचे असतील तर दाण्याचं कूट लागतंच. तर आपल्या गरजेप्रमाणे पाव किलो अर्धा किलो शेंगदाणे मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे दाण्याचं कूट जास्त दिवस टिकतं आणि चवही छान येते. असं खमंग भाजलं की थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची सालं काढून कूट करू शकता किंवा सालं आवडत असतील तर शेंगदाण्याच्या सालीसकट पण कूट करू शकता. शेंगदाणे भाजून झाले की त्याच कढईत थोडेसे तीळ पण भाजून ठेवायचे, कारण काही भाज्यांच्यात तिळाचं कूट पण छान लागतं. तीळ सुद्धा मंद गॅसवर खमंग भाजले की गॅस बंद करून संपूर्णपणे थंड करून घ्यायचे. आपण गणपतीची तयारी करतोय तर खोबरं, शेंगदाणे, तीळ एकदाच भाजून ठेवायचे. मिक्सरमध्ये वाटताना आधी शेंगदाण्याचं कूट करायचं, कारण दाण्याचं कूट आपल्याला कधी कधी उपवासाच्या पदार्थात पण घालावं लागतं. आपल्याला जाड बारीक जसं कूट आवडतं तसं. खोबरं, शेंगदाणे, तीळ जरी आपण थंड करून बारीक करतो तरी सुद्धा मिक्सरला बारीक केल्यानंतर दहा मिनिटं वाफ जाऊन दिल्यानंतरच बरणीत किंवा डब्यात भरायचं, म्हणजे जास्त दिवस टिकेल.
शेंगदाणे वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात तीळ वाटून घ्यायचे आणि त्यानंतर खोबरं करायचं, म्हणजे मिक्सरचं भांडं परत परत धुवायची गरज नाही. व्यवस्थित बरणीत किंवा डब्यात पॅक ठेवलं तर फ्रीज शिवाय दहा बारा दिवस मस्त राहतं. सणासुदीला गोडाचे प्रकार खूप असतातच, तर आपल्या गरजेप्रमाणे पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम वेलची कमी गॅसवर भाजून घ्यायची आणि त्यानंतर मिक्सरला बारीक पावडर करून बरणीत व्यवस्थित भरून ठेवली की रोज रोज वेलची कुटायची गरज नाही. तर ह्या शुद्ध वेलची पावडरचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघितलं नसेल तर नक्की बघा आणि गणपतीत आपलं काम सोपं करा. गणपतीत रोज भाज्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण या रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत. तर चांगले टोमॅटो आणून दोन तीन पाण्यात चोळून चोळून स्वच्छ धुवायचे. त्यानंतर एखाद्या जाळीच्या भांड्यात घालून निथळून घ्यायचे. थोडेसे कोरडे झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवले की दहा ते बारा दिवस छान टिकतात. तर आपल्या गरजेप्रमाणे तीन चार किलो टोमॅटो एकदाच आणून ठेवले की आठवडाभर तरी आणायची गरज नाही. आणि एकदम जास्त टोमॅटो किंवा भाज्या घेतल्या तर जरा स्वस्तही भेटतात, पण आपल्याला ते टिकवायचे आहेत त्यामुळे जरा चांगल्या क्वालिटीचे आणायचे. कोथिंबीर सुद्धा रोजच लागते, तर मस्त ताजी हिरवीगार कोथिंबीर बघून आणायची, व्यवस्थित साफ करायची. कोथिंबीर मी साफ करून घेतलेली आहे, पण ह्याचे दोन भाग केलेले आहेत, म्हणजे सगळी कोथिंबीर चांगलीच आहे, पण आपल्याला साफ करताना लक्षात येतं की ही जरा जास्त फुललेली कोथिंबीर आहे आणि ही त्याच्याहून जास्त चांगली आहे. तर ही आधी वापरायची आणि ही नंतर वापरायची. कोथिंबीर डब्यात भरताना काय करायचं, स्वच्छ कोरडा डबा घ्यायचा, डब्याच्या तळाशी आधी एक कागद ठेवायचा, म्हणजे कोथिंबीर ओलसर होत नाही. त्यानंतर त्यावर कोथिंबीर ठेवायची, ही एक साईडला आणि ही दुसऱ्या साईडला, किंवा जास्त प्रमाणात असेल तर दोन्ही कोथिंबीर वेगवेगळ्या डब्यात ठेवायची. डब्यात ठेवायच्या आधी कापडावर ठेवून थोडा वेळ फॅन खाली ठेवायची, म्हणजे त्यात कुठे पाणी असेल तर ते सुकलं जाईल. वाटलं तर याच्यावरती आणखी एखादा कागद ठेवू शकता. व्यवस्थित निवडून कोरडी करून झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवली की दहा बारा दिवस कोथिंबीर मस्त राहते. आल्याचा वापर सुद्धा भाजीत रोजच करतो, तर आपल्या गरजेप्रमाणे पाव किलो अर्धा किलो अद्रक आणून पाण्यात पाच दहा मिनिटं बुडवून ठेवायचं, म्हणजे त्यातील माती निघून जाईल. गाठ असेल तिथे तोडायचा. दोन तीन पाण्यात चोळून चोळून स्वच्छ धुतल्यानंतर एखाद्या चाळणीवर निथळत ठेवायचा. त्याचप्रमाणे हिरवी मिरची पण पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर मिरची जर जास्त दिवस टिकवायची असेल तर त्याची देठं काढून घ्यायची. ह्याशिवाय मटार सोलून ठेवू शकतो किंवा इतरही आपल्याला लागतील त्या भाज्या साफ करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. मिरची चाळणीवर निथळायची, त्यानंतर ह्याप्रमाणे कपड्यावर ठेवून हलक्या हाताने पुसून घ्यायचं.
स्वच्छ कोरडा डबा घ्यायचा. यात कागद घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल. जास्त प्रमाणात असेल तर अद्रक आणि मिरची वेगवेगळ्या डब्यात ठेवू शकता, पण अद्रक आणि मिरची बऱ्याच वेळा आपल्याला एकाच वेळी लागतो, त्यामुळे मग मी असं एक एक साईडला एकाच डब्यात ठेवले, म्हणजे आयत्या वेळेस फ्रीजमधून एकच डबा काढला तरी होतो. असं व्यवस्थित साफ आणि कोरडं करून ठेवलेलं आलं मिरची फ्रीजमध्ये पंधरा दिवस छान राहतं. त्यानंतर हा दहा वीस रुपयाचा कढीपत्ता, पण वरणात काही भाज्यांच्यात फोडणीत लागतोच, तर असा काढून घ्यायचा. दोन तीन पाण्यात व्यवस्थित धुवून चाळणीत निथळत ठेवायचा. ह्याची पानं काढायची नाहीत किंवा पुसायची पण नाहीत. दहा पंधरा मिनिटं फॅनखाली ठेवलं, असं थोडंसं कोरडा झाला की एखाद्या बरणीत असं जुळून घेऊन भरायचं ह्या पद्धतीने. म्हणजे मग आपल्याला जेव्हा हवं असेल तेव्हा अशी एखादी काडी वरचेवर काढून घ्यायची. कढीपत्ता व्यवस्थित झाकण लावून ठेवलं की फ्रीजमध्ये पंधरा दिवस छान राहतो. त्यानंतर गणपतीच्या तीन चार दिवस आधी फराळ करून ठेवू शकतो. गणपतीत आपण काय काय बनवतो म्हणजे करंजी, लाडू, शंकरपाळी, खारी शंकरपाळी, चकल्या, चिवडा हे सगळे प्रकार आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. त्यानंतर आपण अळूवडीचे रोल बनवून ठेवू शकतो. अळूवडीचे सुद्धा भरपूर प्रकार आपल्या चॅनलवर आहेत. अळूचे रोल व्यवस्थित वाफवून फ्रीजमध्ये ठेवले की आठवडाभर छान राहतात. लसूण तर रोजच लागतं. लसूण सोलून डब्यात व्यवस्थित भरून ठेवलं की फ्रीज शिवाय दोन दिवस छान राहतं आणि फ्रीजमध्ये आठवडाभर काहीच होत नाही. फक्त जास्त दिवस टिकवायचा असेल तर पाण्यात वगैरे न भिजवता हातानेच सोलायचा. लसूण फ्रीजमध्ये ठेवताना डब्याचं झाकण एकदम घट्ट लावायचं, नाहीतर फ्रीजमधील इतर पदार्थांना त्याचा वास येऊ शकतो. आपल्या गरजेप्रमाणे म्हणजे आपल्याकडे गणपती किती दिवस आहेत, किती पाहुणे जेवायला येतात त्याप्रमाणे पाव किलो अर्धा किलो लसूण एकदाच सोलून ठेवू शकतो. त्यानंतर गणपतीत वालाचा बिरडा तर असतोच, तर गणपतीच्या तीन दिवस आधी वाल भिजत घालायचे. सकाळी भिजत घातले तर संध्याकाळी त्यातील पाणी काढलं की दहा बारा तासानंतर मोड आल्यावर सोलून ठेवायचा. बिरडे सोलताना खूप जास्त दिवस आधी नाही, आदल्या रात्रीच सोलायचा. रात्रभर सोललेला बिरडा फ्रीजमध्ये पाण्यात घालून ठेवला की गणपतीच्या दिवशी सकाळचा बराच वेळ वाचेल. ज्यांच्याकडे मदतीला कोणी नसेल किंवा कमी जण असतील तर त्यांनी मोदकचं सारण सुद्धा दोन दिवस आधी फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तरी सारण अजिबात खराब होत नाही. ज्या महिला जॉब करतात, रोज घराबाहेर जावं लागतं, त्यांना रोज रोज भाजी आणून साफ करणं शक्य नसतं, तेव्हा एरवीसुद्धा ह्यातील बरीचशी कामं तुम्ही आठवड्यातून एकाच दिवशी करून ठेवू शकता. तर तुम्ही गणपती यायच्या आधी काय काय तयारी करून ठेवता किंवा अजून काय केलं पाहिजे म्हणजे मलाही करता येईल हे कमेंटद्वारे कळवा, कारण आमच्याकडेही गणपती बाप्पा असतोच, भरपूर जास्त गडबड असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.